नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस. आजचे वाशिम, हिंगोली, अकोला, खामगाव येथील सोयाबीन बाजार भाव काय तर चला बघूया. शंभर लाईकचं टार्गेट आहे मित्रांनो, फक्त या व्हिडिओवर लवकरात लवकर पूर्ण करा. बाजार समिती आहे खामगाव, अवकाळी आहे आठशे पन्नास क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे एकोणपन्नासशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठ्ठेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, अवकाळी आहे बाराशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे एकोणपन्नासशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठ्ठेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाळी आहे बाराशे पन्नास क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे पाच हजार पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठ्ठेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशिम, अवकाळी आहे चोवीसशे पन्नास क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे अठ्ठेचाळीसशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्तेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. चांगली सोयाबीन असेल मध्यम क्वालिटीची तर अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीसशे पन्नास या रेंजमध्ये, एकोणपन्नासशे या रेंजमध्ये वाशिममध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. आणि बीजवाई सोयाबीन असेल तर बावनशे त्रेपन्नशे सोयाबीनला बाजारभाव बीजवाई सोयाला चालू आहे. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.